आरोग्यवारी सेवेचा आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते शुभारंभ. संत शिरोमणी सावतामाळी महाराजांच्या संजीवन समाधी असलेल्या तीर्थक्षेत्र अरण येथे आरोग्यवारी या वारकऱ्यांच्या आरोग्य सेवेचा शुभारंभ फीत कापून madhaचे आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, मोडनिंबचे माजी सरपंच बाबूतात्या सुर्वे, बावीचे सयाजी नाना पाटील, सावता घाडगे, काकासाहेब पाटील, डॉक्टर माने, हरिदास रणदिवे, अरणचे सरपंच सुरत्नप्रभा ताकतोडे सह वैद्यकीय कर्मचारी, आशा वर्कर, आरोग्य सेविका उपस्थित होत्या. या प्रसंगी डॉक्टर प्रवीण पाटील यांनी आरोग्यवारी या उपक्रमाअंतर्गत राज्यातून अरण येथे येणाऱ्या दिंडीतील शेकडो वारकऱ्यांच्या आरोग्य सेवेसाठी मोफत तपासणी व औषधोपचार करण्यात येणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर madhaचे आमदार अभिजित पाटील यांनी संतश्रेष्ठ सावतामाळी महाराजांचे मंदिरात जाऊन दर्शन घेतले. या प्रसंगी येणाऱ्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून शौचालय, पिण्याचे पाणी, मंडप आदीबाबत माहिती घेऊन उपस्थित प्रशासनातील अधिकाऱ्यांना सूचना करत राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांशी फोनवरून संपर्क साधत 2 ते 3 दिवस रुग्णवाहिका सज्ज ठेवण्याचं सांगितलं. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
अहो, शिलवणकर साहेबांना कशाला पाठवलं? त्यांना माहिती नाही भीती काय. कोण आहे डेप्युटी इंजिनियर? तुम्ही आहे काय आहे? तुम्ही पण सांगा नाही माहिती. इथं आता टॉयलेट किती दिले, मंडप किती बाय किती दिलाय, काय काय? हा हा? काय आता त्यांना माहितीच नाही, सांगत नाही की. हा, किती टॉयलेट आहे तिथे? आणि इथं अरण नाही, आता अरणचे जे आहेत एक्झिस्टिंग ग्रामपंचायतचे सोडून 100 दुसरे आहेत का? हा, हो हो. मग आता 100 देणार ना आपण? आणि हे 50 सोडून किती दिवस? बर, म्हणजे 50 प्लस 50 8 दिवस ठेवणार. 8 दिवस ना? हा, कारण पालख्या एकनाथ महाराजांच्या बरोबर अजून अनेक पालख्या येऊन जातात. पिण्याचे पाणी, हा, झेडपीचे किती येणार?